Dahihandi उत्सवानिमित्त कल्याण डोंबिवली जिल्हा शहर काँग्रेस कमिटी प्रणित शशिकला पोटे चॅरिटेबल ट्रस्ट या माध्यमातून कल्याण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी कल्याणमधील सर्वात मोठ्या मानाच्या 24 लाखांच्या दहीहंडीचे आयोजन केले होते. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा असा हा कार्यक्रम अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये पार पडला. दहीहंडीला सलामी देण्याचा मान प्रथम महिला पथकाला देण्यात आल्याने महिलांमध्ये प्रचंड उत्साह दिसत होता. दिवसभर अनेक गोविंदा पथकांनी या उत्सवात सहभाग घेतला होता. तसेच कार्यक्रमाला शिक्षण, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्तींनी भेटी दिल्या. मराठी सिनेसृष्टीतील तारक तारिका दहीहंडीचे प्रमुख आकर्षण असल्याने भर पावसातही प्रेक्षकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. सचिन पोटे यांच्या नेतृत्वात सचिन पोटे मित्र परिवारातर्फे दहीहंडी उत्सवाचे भव्य आयोजन यशस्वी केल्यामुळे सर्वांनी त्यांचे कौतुक केले. दहीहंडी यशस्वी होण्यामागे माझे सर्व सहकारी असल्याची भावना सचिन पोटे यांनी व्यक्त केली. तसेच या दहीहंडी उत्सवाचे कारण फक्त मनोरंजनच नसून या संवेदनशील असलेला विषय म्हणजे महिला सुरक्षितता जागृती हा मुख्य उद्देश होता. उत्सवाच्या माध्यमातून वेगळा संकल्प राबवल्याने सचिन पोटे यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. दिवसभर चाललेल्या दहीहंडीचा थरार आणि गोविंदा पथकांचे प्रदर्शन वाखाणण्याजोगे होते. ही दहीहंडी फोडण्याचा मान आदर्श गोविंदा पथक यांनी मिळवला. आदर्श गोविंदा पथक या विजेत्या ठरलेल्या पथकाला सचिन पोटे यांच्याकडून भव्य बक्षीस देण्यात आले. तसेच प्रेक्षकांसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात आल्या. उत्सवाबरोबरच सामाजिक भान जपणारी दहीहंडी सचिन पोटे यांनी आयोजित केली. या बाबीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तसेच एक मोठा सामाजिक संदेशसुद्धा त्याबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. Bureau report, Indian TV news.